गरमागरम वाफाळलेली एकदम चवदार अशी पावभाजी सगळ्यांनाच आवडते. तर आज बघूया आपण ही पावभाजी एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची. तर रेसिपीकडे जाण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर तीन स्टेपपैकी पहिली स्टेप, इथे मी भाज्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. हा आहे फ्लावर, तर व्यवस्थित कट करून सगळीकडे स्वच्छ आहे का बघून व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. एक शिमला मिरची मी मोठे मोठे चॉप करून घेतलेली आहे. हे मटर आहेत, फ्रोझन मटर, आणि थोडासा कोबी घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन बटाटे आहेत. तर भाज्या तुम्ही कोणत्याही वापरू शकता. यामध्ये बीटरूट, कॅरट किंवा बीन्स सारख्या सब वेगवेगळ्या भाज्या तुम्ही वापरू शकता. तर हे सगळं मी कुकरमध्ये काढून घेतलेलं आहे. एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये खूप जास्त पाणी वापरायचं नाही आहे. आणि बटाटा तुम्ही बघू शकता पील करून दोन कट करून एकाचे दोन तुकडे करून मी ते घेतलेले आहेत. आणि थोडीशी हळद टाकून याला तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की सगळं व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. तर इथे बघा तुम्ही एकदम बारीक गॅसवरती तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि त्याही एकदम बारीक गॅसवरती. मग आपल्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या एकदम व्यवस्थित शिजल्या जातात. आता हे जे पाणी आहे थोडंसं ते मी साईडला काढून घेते आणि मग सगळ्या भाज्या मॅश करून घेते. तुमच्याकडे मॅसर नसेल तर फेटणी, रवी, पळी कशानेही तुम्ही ह्या भाज्या बारीक करून घेऊ शकता. तर भाज्या जेव्हा व्यवस्थित शिजल्या जातात तेव्हा त्या पटकन अशा मॅश होतात आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा भाज्या बारीक झालेल्या आहेत फक्त मॅसरने. तर ही झाली पहिली स्टेप. ज्याही भाज्या तुम्हाला वापरायच्या आहेत पावभाजीमध्ये त्या अशा छान मॅशरने मॅश करून घ्यायच्या कुकरला लावून झाल्यानंतर. आता आपण वळूया दुसऱ्या स्टेप. दुसऱ्या स्टेपमध्ये आपण भाजी बनवायला घेऊया. एका मोठ्या जाडबुडाच्या कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल आणि दोन ते तीन चमचे होईल एवढं बटर घेतलेलं आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पूर्ण तेलामध्ये किंवा पूर्ण बटरमध्ये बनवू शकता. तर हे व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचं आहे. आता इथे सगळं मेल्ट झाल्यानंतर मी जिरे आणि मोहरीची फोडणी टाकणार आहे आणि त्यामध्ये घालूया आपण दोन बारीक चॉप केलेले कांदे. दोन ते तीन कांदे तुम्ही इथे वापरू शकता अशा पद्धतीनं. आणि हा कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिट लागतात. इथे जरी तुम्हाला ऑइली वाटत असलं तरी सगळ्या भाज्या गेल्यानंतर हे ऑइल जे आहे ते बरोबर मिक्स होतं, व्यवस्थित राहतं. इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. हाय फ्लेमवरती तुम्ही हे सगळं छान असं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तीन ते चार मोठ्या आकाराचे टोमॅटो जे आहेत ते बारीक कट करून घेतलेले आहेत. तुम्ही चॉपरमध्ये काढून घेऊ शकता किंवा प्युरी वापरू शकता, जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपण टोमॅटो घातलेला आहे. हा टोमॅटोसुद्धा मस्त असा लाल खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आपण ह्याला छान असं पुन्हा एकदा भाजून घेऊयात. आता याच्यामध्ये मी टाकलेली आहे एक चमचा हळद, एक मोठा चमचा पावभाजी मसाला आणि दोन ते तीन मोठे चमचे लाल तिखट. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट वापरू शकता. आणि आपण भाज्या गरम सॉरी भाज्या कुकरला लावताना मीठ घातलं होतं, सो थोडंसं मीठ चवीप्रमाणे मीठ म्हणूया आपण. आणि हे सगळं अगदी अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. करपूही द्यायचं नाही आहे, पण ते व्यवस्थित भाजलंही गेलं पाहिजे. एकदम असा छान मसाला तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला हे मीडियम टू हाय फ्लेमवरती छान असं परतून घ्यायचं आहे, मध्ये मध्ये चमचा फिरवत. तुम्ही बघू शकता सगळा मसाला एकदम छान असा भाजला गेलेला आहे. त्यामुळे याला टेस्टसुद्धा अगदी ठेलेवाल्यासारखी किंवा गाडीवाल्यासारखी येणार आहे. तर याला तेल सुटलेलं आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपण ॲड करूया आपण ज्या काही मॅश करून घेतलेल्या आपल्या भाज्या आहेत त्या. आता ही आहे स्टेप थ्री, किंवा तुम्ही सर्विंगला स्टेप थ्री म्हणू शकता. तर सगळ्या भाज्या एकत्र आपल्याला अशाही भाज्या त्या मिक्स करूनच खायच्या आहेत आणि व्यवस्थित बारीक झाल्या पाहिजेत. तर त्यासाठी आपण एका स्टेपमध्ये हा कुकर करून नंतर आपण यामध्ये भाज्या ज्या आहेत अशा मॅश केलेल्या घालू शकता. त्याच्यामुळे अगदी ठेलेवाल्यासारखी टेस्ट येते पावभाजीला. तुमच्या घरी जर पार्टी असेल, कोणाचा बड्डे असेल किंवा घरची तुमच्या घरच्या लोकांची ट्रीट असेल तर त्यासाठी तुम्ही अशी पावभाजी बनवू शकता. तर हे जे पाणी आता मी घातलेलं आहे ते पाणी आपण आधी काढून घेतलं होतं कुकरमधलं एक्स्ट्रा पाणी, कारण आपल्याला भाज्या सगळ्या व्यवस्थित मॅश करायच्या होत्या. पाणी असलं असतं तर त्या छान मॅश झाल्या नसत्या, म्हणून आपण साईडला काढून घेतलं होतं. त्यातच थोडंसं अजून आपण गरम किंवा कोमट पाणी घालणार आहोत, जेणेकरून पावभाजीला एक छान अशी तर्री येईल. खूप जास्त तर्री नको आहे आपल्याला, जशी मिसळ आणतो तशी पावभाजी ही थोडीशी तेवढी ऑइली दिसत नाही, तर त्या प्रमाणात आपली होईल. इथे आता थोडासा कलर माइल्ड दिसत आहे तुम्हाला, पण हे शिजल्यानंतर अजून छान कलर येतो. तर तुम्ही बघू शकता इथे आपण बीटरूटसुद्धा वापरलेला नाही आणि कोणताही फूड कलरसुद्धा वापरलेला नाही, पण आपली पावभाजी एकदम टेम्पटिंग दिसत आहे. तर याला आपण पाच मिनटं छान शिजू देऊया. तुम्हाला जसं आवडतं तशी त्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. काहींना थोडी जास्त घट्ट लागते, काहींना नॉर्मल रेग्युलर लागते, तर त्या प्रमाणात तुम्ही हे याची कन्सिस्टन्सी ठरवू शकता. तर एकदम मस्त अशी आपली पावभाजी तयार आहे. हे बारीक गॅसवरती तुम्ही अजून पाच मिनटं शिजवू शकता, पण मी आता गॅस बंद करते आणि याच्यावरती छान अशी कोथिंबीर भुरभुरते. तर आता आपण ठेलेवाल्याकडे जसे पाव मिळतात कट केलेले तसे तुम्ही करू शकता तव्यावरती, पण मी तुम्हाला इथे एक वेगळी पद्धत दाखवणार आहे. काय आहे ते बघा. तर इथे मी हा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण बटर टाकूया.
तुम्हाला जेवढं आवडतं त्या प्रमाणात तुम्ही बटर टाकू शकता. घरी आपण सगळे एकदम खायला बसतो, तर सगळे एकदम खायचं म्हटलं की मग पाव आपण एका तव्यावरती, आपला जो चपातीचा तवा असतो तो छोटा असतो, तर त्याच्यावरती जास्तीत जास्त आपण दोन पेअर्स गरम करू शकतो ॲट अ टाईम. तर इथे मी ह्या पॅनमध्ये सगळे पाव जे आहेत ते एकदम तुम्ही गरम करू शकता आणि एकदम छान टेस्टी लागतात. ही सुद्धा पद्धत तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा, त्याच्यामुळे तुमचासुद्धा वेळ वाचेल आणि तुम्हालाही सगळ्यांबरोबर पावभाजीची मजा लुटता येईल. तर अशा पद्धतीनं मी सगळे पाव याच्यामध्ये घातलेले आहेत आणि सगळीकडे व्यवस्थित बटर लागेल अशा पद्धतीनं आपण ते व्यवस्थित सगळ्याला बटर लावून घ्यायचं आहे. थोडक्यात हाताने घ्या, स्पूननी फिरवा आणि याला बारीक गॅसवरती अगदी दोन मिनिट ठेवून द्यायचं आहे. तर दोन मिनिटानंतर तुम्ही झाकण काढून बघू शकता, पाव छान फ्रेश दिसायला लागतात, थोडेसे असे फ्लफ्फी दिसायला लागतात एकदम. तर सगळ्या बाजूनी पाव भाजले जातील व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला टर्न करत करत पुन्हा झाकण लावून एक वीस ते तीस सेकंद ठेवायचं आहे. किंवा तुम्ही असे सगळे पाव जे आहेत व्यवस्थित सगळ्या बाजूनी भाजतील अशी काळजी घेत घेत हे भाजून घेऊ शकता अशा मोठ्या भांड्यामध्ये. इथे मी कढई वापरलेली आहे. घरी जर खूप जास्त लोकं असतील तर तुम्ही मोठ्या पातेल्यामध्ये सुद्धा हे करू शकता. फक्त झाकण लावून एक दोन मिनिट ठेवायचं आहे. तर असे एकदम भट्टीतनं काढल्यासारखे आपले पाव तयार होतात आणि सगळ्यांनाच आवडतात आणि आपल्याला सगळ्यांसोबत पावभाजीची मजासुद्धा घेता येते. तर त्यासाठी ही खास टीप आहे तुमच्यासाठी. ही टीप तुम्हाला आवडली का ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण मी अशाच काही काही टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासाठी नेहमी शोधत असते. सो प्लीज मला एकदा कमेंट करून नक्की सांगा की ही जे मी करते ते तुम्हाला खरंच आवडते का. तर आपली pavbhaji आणि पाव दोन्हीही तयार आहेत. आता आपण हे मस्त असं सर्व करूया. ही आहे आपली छान गरमागरम आणि चमचमीत पावभाजी. तर नक्की ही ट्राय करा.